आज गेलो सोरी चिचा खायला. पत्त्याबाईने आणली होती तलवार.
तो चलिए शुरू करते हैं.
जय आगरी कोळी मित्रांनो, केली ब्लॉगला सुरुवात. सकाळ सकाळ खाल्लं मेंदूवड. न उतरलो खालती तर यो भाई पळाला डायरेक्ट. तसंच निघलो कल्पित आणि आऊस मी चाललो होतो मस्त उसरीन सोरी चिचा खायला. पोचलो उसरी मस्त की नाही तर बघू सोरी चिचा मस्त खायला जाऊ. मस्त की भेटली एक आकरी मस्त, कोणी ठेवली ते काय माहिती, म्हणून घेतली उसळ डायरेक्ट. कल्पित निघाला कपड्यामध्ये गरम होतो तर मग कार बरं, तर मग आऊस भाईचीच परत सोरीचीच बघतं कच्ची. तलावशी डायरेक्ट आलो मंदिरामध्ये, मस्त घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन. हे कल्पित भाई पण गेला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि मी दर्शन घेतलं. तसंच आलो घरी आऊस मी कल्पित भाई आमच्या आधी घरी पोहोचला. काय बोलशील? संध्याकाळी आलो मस्त शालेवरती, सगळे पोरं इथं खेळलो होते आपली. कल्पित भाई जाल तिथं हसत असतं. हे बघा असला असला. थोड्या टायमानंतर मारली आपल्या किंगने एंट्री. किंग पण झोपून उठून आला होता. काय बोलशील मग? सगळी पोरं इथं खेळलो होते आपली. तर बाकीचे पोरं येतात ना आपली, बघू आता. यो भाई बसले तर मग काही बोलू नाही मी. तसं आला बालेगावचं किंग पत्त्याबाई. पत्त्याबाई कुणी हात हातवरती करत होता. पत्त्याने आणली वाटतं आज तलवार. पत्त्याबाईने कारली तलवार, बोलता अंडी अंडी शाप पडता होता सगळ्यांचे आज. थोड्याच टायमानंतर हे सगळी गावांचे पोरं आता बघता तर मी घातलेली टोपी, कारण की आज ऊन बरंच होता. काय बोलू होता.
नहीं, मैं नहीं मानता.
इकडे झाली मॅचला सुरुवात. आमची बॅटिंग होती, कल्पित आमचंच होता. कल्पित भाईला काही बॉल लागणार नाही. पत्त्या भाईने मारला सिक्स तलवारमध्ये. मी इकडे कल्पित भाईने पण अंडी अंडी सगळ्यांची पोटले, तर कल्पित भाईने पण मारला सिक्स. भाई अजून खेळलं होतं. मग चला मित्रांनो, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.